नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माधवी मॅडम यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you so much.
Star Pravah नेहमीच काहीतरी आपल्यासाठी नवीन घेऊन येत असतं आणि यावेळेस सुद्धा हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका आपल्या भेटीस घेऊन आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये माधवी मॅडमची वर्णी आहे, ती ही वर्णी कशी लागली, कशा पद्धतीने लागली ते थोडंसं आम्हाला सांगा.
मला स्टार प्रवाहाचा आधी जी मालिका होती ती तद्दन पॉझिटिव्ह कॅरेक्टर होतं आणि तेव्हा मला ॲक्च्युली निगेटिव्ह कॅरेक्टर विचारण्यात आलं होतं, पण ते काहीशा कारणामुळे ते तेव्हा झालं नाही आणि मला पॉझिटिव्ह कॅरेक्टर दिलं गेलं त्या आधीच्या मालिकेत. आणि ज्या क्षणी मला स्टार प्रवाहाबद्दल निगेटिव्ह कॅरेक्टर म्हटल्यावर माझी ताबडतोब मी हो झाले, कारण तशी ती माझी मालिका पहिली होती आणि ही दुसरी आहे. एकात पॉझिटिव्ह आणि स्टार प्रवाहावर निगेटिव्ह कॅरेक्टर करणं म्हणजे खरंच पर्वणी आहे असं मला वाटतं, की कारण स्टार प्रवाहामध्ये असे टिपिकल निगेटिव्ह कॅरेक्टर्स नसतात, तर ते मनामध्ये काहीतरी एक अडी असलेली, काहीतरी एक कुरघोडी करणारे, पण असं ग्रे शेड असलेलं आणि खूप जेन्युइन कॅरेक्टर आहे हे असं मला वाटतं, की ती मागून कुरघोडी वगैरे करत नाही, ती समोरासमोर मला तू आवडत नाहीस, मला तू पटत नाहीस, माझ्या आयुष्यात यायचं नाही, तू अशीच आहेस, तू तशीच आहेस, असं ती करणारी आहे असं मला वाटतं.
क्या बात आहे. परंतु असं होतं ना की नकारात्मक भूमिका पण घेतल्यानंतर पुढे मग त्याच पद्धतीच्या भूमिका येत राहतात. तुमच्या बाबतीत तसं शक्यतो झालेलं नाही, कारण तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह असे दोन्ही पद्धतीचा रोल्स करत आलेले आहेत आतापर्यंत. सो ही इमेज बिल्टअप करण्यासाठी जे काही कष्ट लागतात एक आर्टिस्ट म्हणून, कशा पद्धतीचे होते ते आणि आता ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय पुढचं भविष्य कसं दिसतं?
मला खरंच आवडेल हे सांगायला आणि रादर मला याचा स्वार्थ अभिमान आहे की माझं कुठलंही कॅरेक्टर जेव्हा मग ते छोट्या पडद्यावर असो, मोठ्या पडद्यावरचं असो किंवा नाटकातलं असो किंवा स्किटमधलं असो, कुठेही ना मला असं कोणी म्हटलं नाही आतापर्यंत की तुझा हा रोल मागच्या रोल सारखा होता. तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सगळंच आलं, आपण नखशिखांत बदललं जातो. पण हे मला वाटतं की माझ्या आवाजाचा प्लस पॉईंट असेल, माझ्या स्किनचा हा प्लस पॉईंट असेल किंवा जो आपण गेटअप करतो त्याचा प्लस पॉईंट असेल की माझं कुठलंही कॅरेक्टर सेम वाटत नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं एकही एवढ्या फिल्म झाल्या पण माझं एकही कॅरेक्टर कुठेच फिल्ममध्ये विनोदी नाहीये. आता हे कुणाला खरंच वाटत नाही. आणि आतापर्यंत इवन छोट्या स्क्रीनवर सुद्धा, म्हणजे आपल्या छोट्या पडद्यावर मी कधीही कॉमेडी स्किट सोडून मला नाही वाटत की मी डेली सोप ॲक्च्युली तसे कमी केलेत, म्हणजे कमी आहेत माझ्याकडे, पण कोणत्याही डेली सोपमध्ये मी तद्दन विनोदी कॅरेक्टर केलं नाहीये. त्याच्यामुळे हे कॅरेक्टर म्हणजे माझ्यासाठी आतापर्यंत पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एवढंच कॅरेक्टर झालेलं आहे आणि मला वाटतं की हे तद्दन निगेटिव्ह कॅरेक्टर आहे.
अगदी अगदी, क्या बात आहे. परंतु एक आवर्जून असा प्रश्न की जे लीड कॅरेक्टर्स असतात, मुख्य पात्र करणारे जे कलाकार असतात आणि त्याच्यासोबत जे मुख्य आणखीन काही कलाकार असतात, फर्स्ट सेकंड मध्ये. सो ते त्यांचं जे स्केड्यूल असतं ते फार टाईट असतं, म्हणजे अगदी आठवड्यातनं त्यांचे दोन दोन कधी कधी शिफ्ट लागतात काय वगैरे. पण त्या बाबतीत जे को आर्टिस्ट असतात त्या लोकांचं थोडंसं स्केड्यूल कमी लागतं किंवा कधी कधी त्यांना येऊन बसावं पण लागतं. जरी एक सीन असला तरी मग अख्खा दिवस येऊन त्यांना बसावं लागतं. सो ही जी तफावत आहे ही कशी तुम्ही अनुभवत असता आणि मग त्या वेळाचा तुम्ही कसा सदुपयोग करून घेता?
आता मी अगदी खरं सांगते, मी अजूनही नोकरी करते, त्याच्यामुळे <laughs> असं होतं की हा जो प्रश्न तद्दन लोकांना पडतो तो मला कधीच पडत नाही, कारण माझ्याकडे उलट डेट्स मागितल्या जातात की डेट्स द्यावो, डेट्स द्यावो, आणि मी माझ्या कमी घेरी कमी घ्यावो, कमी घ्यावं असं करते. म्हणून मला तो हा प्रश्न खरंच कधी पडला नाही आणि पडेल असं मला वाटत नाही, कारण तसं शेड्यूल आमचा हे असतो. एखाद दुसरा दिवस असा कधीतरी होऊ शकतो पावसा पाण्यामुळे म्हणा किंवा एक वेगळ्याच आपत्तीमुळे की बाबा सकाळी आलोय आणि संध्याकाळपर्यंत सीन लागला नाही, पण असं शक्यतो होत नाही. पण त्या ह्याच्यात मी नक्कीच वाचत बसते, मला आवडतं वाचायला. आणि बाकीच्या वेळेला असं कधी होत नाही की आपण थांबलोय किंवा असं काही झालंय, त्यामुळे होतं व्यवस्थित. आणि फक्त मला उलट तिथे मला जरा खेळावं लागतं की नोकरी करून एवढे दिवस द्यायचं म्हटल्यानंतर डेली सोप म्हणूनच माझे जरा मी मगाशी म्हटलं तसं थोडे कमी, मी स्वतः डेली सोप घेऊ शकत नाही जास्त, त्याच्यामुळे मी मध्ये जरा गॅप घेते, मग पुन्हा एक डेली सोप घेते. कारण जेव्हा आपण घेतलं ना काम की मग मी म्हणणार नाही कधीच की बाबा नाही नाही मग माझे तुम्ही हाच करा, मग माझा तुम्ही मग मला सकाळपासून लावा असं नाही.
नो टँट्रम्स.
हा, ॲट ऑल, ॲट ऑल. म्हणजे कधी का करायचंय आणि का ते तुम्ही प्रेक्षकांवर सोडा ना, त्यांनी दिलं तर त्यांना आपण जे देऊ ते, जसं पेरलं तसं उगवतो तसंच ते आहे ना, तुम्ही जसं पेराल तसं समोरून बाउन्स होणार आहे. त्यामुळे आपण जेन्युअन राहिलं की समोरचा माणूस पण तेवढाच जेन्युअन असतो. पण मला म्हणून एक सांगायला आवडतं की मी BST ची Brand Ambassador आहे.
हो, क्या बात.
हो हो. आणि मी असंही लोकल प्रवास माझा असतो, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट मी जर सांगते लोकांना की पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरा, तर मी का प्रायव्हेट वापरायचं. पण सांगण्याचा उद्देश हा आहे मला की पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरल्यामुळे मला खूप माणसं रोज वेगळी वेगवेगळी आणि खूप जेन्युइन भेटतात. त्यामुळे जेव्हा माझा फक्त मी तिकिटासाठी जरी आवाज काढला तरी त्या आवाजाने मला लोक ओळखतात इन्स्टेड ऑफ चेहऱ्याने. तर मला असं वाटतं, आणि ते खूप जेन्युइन सांगतात काय काय ठिकाणी, म्हणजे लोकलमध्ये तर कित्येक वेळा असं झालेलं आहे की माझी सिरियल माझ्या बाजूला बसून बघितली जाते, पण त्यांना माहित नाही की मी बाजूला आहे म्हणून.
वा वा, क्या बात.
हा, पण ते एवढं ही आली, ही आली का, आई ग ही कशी, म्हणजे माझ्या आधीच्या कॅरेक्टर्स बद्दल तर तसं बोललेलं मला उलट ती खूप मोठी पोचपावती वाटते.
पोचपावती आहे डेफिनेटली.
आणि जसं तुम्ही म्हणाल तसं टँड्रम्स आपण दाखवायचं नाही. जेव्हा मी नोकरी करते तेव्हा मला माहितीये की माझे पाय जमिनीवर असतात आणि ते असलेच पाहिजे. ते कुठेही तुम्हाला आपलं मूळ मजबूत असलं तर वर जायला कुणाचीच भीती नसते आपल्याला.
एखादा प्रसंग सांगा ना, म्हणजे असं तुम्ही आता पब्लिक ट्रान्सपोर्टने तुम्ही ट्रॅव्हल करता, एखादा असा प्रसंग, एखादा चाहता आपल्याला भेटलाय, कधी कधी असं अनेक कलाकारांनी आम्हाला सांगितलं कोणी काही म्हणजे अगदी शिव्या घालण्यापर्यंत सुद्धा कलाकारांना बोलतात, कारण इतके ते मुरलेले असतात किंवा इतकं त्या कलाकृतीमध्ये ते ते आकर्षित झालेले असतात. सो असा काय एखादा प्रसंग आहे का तुमचा?
म्हणजे मला तो प्रसंग का जेन्युइन वाटतो माहितीये? मागे म्हणजे एका लेखकांनी, लेखिकेने लिहिलेलं होतं ना, तर ते जे मी कॅरेक्टर करत होते वहिनीचं, तर तिच्या वहिनीचा मला फोन आला की माझं त्यांच्याबरोबर पटत नाही, पण त्या ज्या कॅरेक्टर येतात ना, मी अशी नाही आहे हो, मी अशी खरंच करत नाही. तेव्हा मी तिला म्हणाले, अगं थांब, तू तुझं कॅरेक्टर तुला का वाटतं? ते माझं कॅरेक्टर आहे, ते मी कॅरेक्टर करते. ते तू म्हणजे तिला एवढं त्याच्यात ती समरस झाली ना की तिला असं वाटलं की हे कॅरेक्टर मी आहे. आणि मग ते असं जेन्युअनली आपण आपल्या मुलीसाठी एवढं करणारच ना, मग त्याच्यात आपल्याला एवढं का वाईट म्हणतात वगैरे वगैरे, इथपर्यंत लोक जातात. आणि दिसण्याबद्दल म्हणाल तर मला स्वतःला खूप साधं राहायला आवडतं. म्हणजे जे कॅरेक्टर आहे, साधं राहायला इन the sense काय की जे कॅरेक्टर आहे ते राहायला आवडतं. तर 2-3 ठिकाणी असं झालं होतं की मी म्हणजे बाहेर फिल्मसाठी आपण एक तर माणसं बरेच असतात तिथे उभे वगैरे असतात तेव्हा, तर मला मी जात जात होते आत मेकअप करून, तर मला ए, बाजूला वा, तिकडे शूटिंग चालू आहे, तुम्ही मागवा. तर मी आओ मला आओ नाही ऐकायला तर नाही, असं दोनदा तीनदा झालंय, त्यामुळे बरं वाटतं.
क्या बात आहे. मला ना आता एक असं तुम्ही आता नोकरी करताय आणि इतक्या सगळ्या आम्हाला गोष्टी तुम्ही शेअर करताय, हे जे क्षेत्र आहे अभिनयाचं क्षेत्र आपण समजू किंवा मनोरंजन क्षेत्र, इथे सिक्युरिटी काहीच नाहीये किंवा आपण सातत्याने काम आपल्याकडे असेलच आणि त्यातून खूप चांगला मोबदला आपल्याला मिळेलच वगैरे या गोष्टींची इथे काही हमीच नाहीये. मग अशा वेळेत किंवा अशा इंडस्ट्रीमध्ये, अशा क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला बी ऑप्शन किंवा एक source of money, extra source of money म्हणून नोकरी असायला हवी किंवा एखादा व्यवसाय असायला हवा असं तुम्हाला वाटतं का? काय तुम्ही सजेस्ट करा येणाऱ्या जे नवी नवोदित पिढी आहे त्यांना?
मला असं वाटतं की प्रत्येकाने स्वतःला जोखलं पाहिजे मुळात. आता मी स्वतः असं ठरवते की आपण कधी, मी तेव्हाही कधी काय हिरोईन कॅटेगरीतला नाही किंवा आता मी तद्दन अशी कोणाची तरी आई लेवल एवढं हे नाही, पण तरी जे कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर मलाच पटलं नाही तर मी काय लोकांना पटवून सांगणार. त्यामुळे पहिली गोष्ट ना, आपण खूप प्रामाणिक राहिलं पाहिजे कोणत्याही भूमिकेशी. पण जर मला असं म्हणायचं की मी नोकरी आहे म्हणून मी मला निवड करता येते. ही पहिली गोष्ट. म्हणून मला सगळ्यांना सांगायला आवडेल ही गोष्ट की नोकरी हे माझं, ही माझी म्हणजे अर्थात BST ही माझी अन्नदात्री आहे असं मी नक्की म्हणेन. हा माझा छंद आहे, हा माझा छंद मी जोपासते आणि त्या छंदातनं जर मला माझं फेम मिळत आहे, माझे पैसे मिळत आहेत, तर मला छंद जोपासायला काय वाईट आहे. जिथे माणूस ना स्वतःचा छंद लोकांवर लादतो की माझा छंद आहे आणि तुम्ही मला फेम द्या, तुम्ही मला इज्जत द्या, तुम्ही मला पैसे द्या, तर तो बॅलन्स बिघडू शकतो. मला असं म्हणायचं की मला स्वतःला कळलं पाहिजे की मी या इथे येऊन मी स्टेबल होऊ शकते का, तर होऊ शकते.
आत्मविश्वास हवा.
हा आत्मविश्वास असून फायदा नाही नुसता, आपल्यात काय आहे, आपण डबक्यातले आहोत का, आपण नदीतले आहोत का, आपण हा गरज आहे.
आत्मपरीक्षण करणं.
कारण आता एवढं फास्ट आहे ना सगळ्या गोष्टी, म्हणजे एक नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा. आणि म्हणून मी म्हणते की कसं आहे, इकडे पण टँड्रम्स दाखवले ना तर दुसऱ्या क्षणी दुसरा माणूस उभा असतो. आपण घरात पाणी घेतो ना, घेऊया ना पाणी, काय एवढं कुठे हात इथे असतं इथे घेऊया, असं मला वाटतं. याचा अर्थ सगळ्यांनी करावं असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. मला एवढंच म्हणायचंय की बाकीच्यांनी ना आपण या क्षेत्रात आल्यानंतर जसं प्रत्येकजण प्रत्येकाचं काम करतो, जसं स्पॉट दाता त्याचं पाणी देण्याचं काम करतो, तसं आपलं काम आहे की ऍक्टिंग 100% करणं आणि तेवढंच चोख पाठांतर असणं, 10 वेळा रिटेक्स न देणं. म्हणजे तुम्ही त्यांना 5 सेकंदाला ओरडाल, अरे इकडे फाटलं, हे झालं, ते झालं, मग तुमचं जेव्हा प्रॉब्लेम होतो तेव्हा तुम्ही काय करणार? म्हणजेच मला असं म्हणायचं की आपण आपलं काम चोख करूया, समोरचा माणूस समोरचं काम चोख करणार. एवढं सोपं.
टीम वर्क आहे आफ्टर ऑल.
हा टीमवर्क तर आहेच, पण कुठेतरी जाऊन ना मग ते असं होतं की प्रत्येक माणूस हा स्वतःचं काम करतो. काम कुठलं मोठं हे आपण नाही ठरवायचं. माझं काम तुझ्यापेक्षा मोठं आहे मी नाही ठरवणार. माझं काम तुझ्यासारखंच आहे, तू तुझं काम चोख करतोयस, मी माझं काम चोख करणार.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.